श्रीराम समर्थ. समर्थाने एक सुंदर असा भाग दिलेला आहे, श्रवण करूया. वार मंगळवार, 23 एप्रिल 2024, हनुमान जयंती. फार फार उत्तमाचा दिवस आहे. बघा, प्रत्यक्षपणे ज्याप्रमाणे आज प्रत्येक ठिकाणी गावोगावी, शहरामध्ये, देवळांमध्ये, मंदिरामध्ये, जिकडे तिकडे पाहायला गेलो तिकडे आनंददायी उत्सव, सण साजरे होत असतात की नाही. ज्याप्रमाणे आज उत्तमाचा दिवस आहे त्याचप्रमाणे संकल्प करता यायला हवा. आता कोणता संकल्प याचसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिवस गोड व्हावा. बघा, प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे. एक अंजनी नावाची अप्सरा होती. ती भगवान इंद्र त्यांच्या दरबारात काम करायची. तिचे काम बघून भगवान इंद्र तिच्यावर खुश होते आणि तिला बोलावून हवं ते मागायला सांगितलं. तेव्हा अंजनी सांगते की हे देवा, तुम्ही मला भेटलेल्या श्रापापासून माझी मुक्ती करून द्या. तेव्हा ब्रह्माजीने विचारल्यावर अंजनी सांगते की ती एकदा पृथ्वीवर बालक रूपामध्ये खेळत असताना तिने एका वानराला पाहिले आणि ते सुद्धा तपस्या करताना बघितले. तिला ते फार मजेशीर वाटले, म्हणून ती बघा प्रत्यक्षपणे बघितल्यावर ते फळ त्यांच्यावर फेकले. त्यामुळे त्यांची तपस्या भंग झाली. त्या ऋषींनी डोळे उघडून क्रोधाने तिच्याकडे बघितले आणि तिला श्राप दिला की ती कोणाच्या प्रेमात पडलं तर त्या क्षणी ती वानर बनेल. तेव्हा तिने घाबरून त्या ऋषीला प्रार्थना केली की त्यांनी संपूर्णपणे श्रापापासून मुक्ती करावी म्हणून. तेव्हा ते ऋषी तिला सांगू लागले की मी हे श्राप मागे घेऊ शकत नाही. तू ज्याच्यावर प्रेम करशील तो वानर, बघा प्रत्यक्षपणे वानरमुखी माणूस असेल.
हे ऐकून भगवान इंद्र तिला सांगू लागला की हे अंजनी, मी तुला या श्रापापासून मुक्त करू शकत नाही, पण तुला एक सांगतो की तू काही काळासाठी पृथ्वीवर जाऊन राहा. तेथे तुला तुझे पती भेटतील. तू लग्न झाल्यावर पुत्र प्राप्तीसाठी भगवान शिवची उपासना कर. पुत्र जन्म झाल्यावर तुला या श्रापापासून मुक्तता नक्कीच मिळेल. अंजनी पृथ्वीवर जाऊन राहू लागली. एके दिवशी दूर एका मनुष्य आणि वाघासोबत युद्ध करताना प्रत्यक्ष तिने पाहिले. ती त्याच्या प्रेमामध्ये पडली. त्या माणसाने तिच्याकडे पाहताच अंजनीने वानरमध्ये रूपांतर, बघा प्रत्यक्षपणे हे बघून अंजनी रडू लागली. तो मनुष्य तिच्याजवळ येतो आणि तिला विचारपूस करू लागतो. तेव्हा अंजनी तिच्या श्रापाबद्दल सांगते आणि त्याच्याकडे बघते तेव्हा तिला तो वानरामुखी मनुष्य दिसतो. तेव्हा तो मनुष्य सांगतो की तो माणूस नाही, तो वानरांचा राजा केसरी नंदन आहे. त्याला भगवान शिवकडून वरदान भेटलं आहे. तिला त्याच्यासोबत लग्न करायला सांगितले. अंजनी आणि केसरीने जंगलात प्रत्यक्षपणे राहून लग्न करतात आणि तेथे एकत्र राहू लागतात. भगवान ब्रह्माने सांगितल्याप्रमाणे अंजनीने पुत्र प्राप्तीसाठी भगवान शंकराची पूजा केली. तिची तपस्या बघून भगवान शिव तिच्यावर प्रसन्न झाले आणि तिला वरदान दिले की ते तिचा पुत्र म्हणून जन्म घेतील आणि त्यामुळे ऋषींनी दिलेल्या श्रापापासून तिची मुक्तता होईल. एके दिवशी अंजनी भगवान शिवची पूजा करत असताना आणि दुसरीकडे अयोध्येचा राजा दशरथ पुत्रप्राप्तीसाठी यज्ञ करत असतो. तेव्हा देव प्रसन्न होऊन वरदानाच्या रूपात राजाला पायस देतो आणि त्याला त्यांच्या पत्नींना द्यायला सांगतो. राजा दशरथ त्यांची मोठी पत्नी कौशल्याला बघा प्रत्यक्षपणे प्रसाद देते. प्रसाद बघा प्रत्यक्षपणे एक घार थोडं प्रसाद घेऊन उडून जाते. ती उडत वनातून जात असताना अचानक वादळ सुटतं. हे वादळ वायुदेव घडवून आणतात. वादळामुळे ते प्रसाद ओंजळ करून बघा ते पायस ओंजळ करून शिवमंत्र जपत असणाऱ्या अंजनीच्या हातात पडते.
भगवान शिवचा प्रसाद समजून अंजनाने ते पायास प्राशन करते. काही दिवसानंतर अंजनाने एक वानरमुखी पुत्राचा जन्म होतो. काही दिवसानंतर बघा अंजनीच्या पोटी एक वानरमुखी पुत्राचा जन्म होतो. हे बघून राजा केसरी खूप आनंदी होतो. पुत्र जन्म झाल्यामुळे अंजनी ऋषींनी दिलेल्या श्रापापासून मुक्त होते आणि ती ब्रह्मलोकात परत निघून जाते. हनुमंतरायाची प्रत्यक्षपणे जन्म झाल्याची घटना सूर्योदयाच्या वेळी चैत्र पौर्णिमा मंगळवार या दिवशी घडलेली आहे. म्हणून या दिवशी हनुमान जयंती म्हणून साजरी केली जाते. आता प्रत्यक्षपणे मारुतीला हनुमान का म्हटले जाते? एके दिवशी मारुती खेळत असताना त्याला सूर्य दिसतो. त्याला तो एका फळासारखा वाटतो, म्हणून तो सूर्याच्या दिशेने उड्डाण करू लागतो. सूर्यदेव मारुतीला येताना बघतो, म्हणून तो आपले प्रखर किरणे वाढवतो. पण बालक सूर्याकडे उडत जातो. हे बघून घाबरून सूर्यदेव इंद्राकडे जातो आणि त्याला सगळी हकीकत कथन करतो. तेव्हा इंद्रदेव मारुतीजवळ जाऊन त्याला समजावण्याचा प्रयत्न करतो. हे फळ नाही, ते सूर्यप्रकाश देणारा सूर्य आहे. तू तेथून जिथून आला आहेस तिथे परत जा. पण बालक मारुती त्याच्याकडे दुर्लक्ष करून परत सूर्याकडे उडत जातो. हे बघून इंद्र क्रोधित होतो आणि तो मारुतीच्या दिशेने वज्र फेकतो. त्यामुळे हनुवटी छाटली जाते आणि तो पृथ्वीवर जाऊन पडतो. पृथ्वीवर भ्रमण करत असताना वायुदेवला मारुती मूर्छित पडलेला दिसतो. हे बघून तो क्रोधित होतो आणि विचारतो, हे कोणी केलं? पण हे कोणाकडून उत्तर मिळत नाही, म्हणून तो मारुतीला घेऊन पाताळात जातो. त्यामुळे पृथ्वीवर वायू म्हणजे हवा वाहनं थांबवतो. त्यामुळे पृथ्वीवर पशु, प्राणी, मानव मरू लागतात. हे बघून सूर्यदेव ब्रह्माकडे जातात आणि त्यांना सगळी हकीकत कथन करतात. तेव्हा ब्रह्मदेव इंद्रदेवाला घेऊन पाताळात जातात आणि वायुदेवाला पृथ्वीवर परत चालण्यास विनंती करतात. पण वायुदेव पृथ्वीवर येण्यास नकार देतात. तेव्हा ब्रह्मदेव मारुतीला स्वस्थ करतात आणि मारुतीला वरदान देतात की कोणतेही शस्त्र त्याला मारू शकणार नाही. आणि इंद्रदेव बोलतात की आजपासून मारुती चिरंजीव राहणार. आणि त्याच्या बघा प्रत्यक्षपणे हनुवटीला वज्राने छाटले म्हणून मारुतीला हनुमान असे म्हटले जाईल.
हनुमंताचा रंग शेंद्री का आहे? बघा, प्रत्यक्षपणे भाग दिलेला आहे. एकदा सीता स्नान झाल्यावर कपाळाला शेंदूर लावते, तेव्हा हनुमान त्यांना कारण विचारतात. सीता सांगते की रामाचे आयुष्य वाढण्यासाठी त्या शेंदूर लावतात. हनुमान रामाचा परमभक्त, म्हणून हनुमान सर्व अंगाला शेंदूर लावतो, म्हणून हनुमानाचा रंग शेंद्री आहे. हनुमंताला शेंदूर आणि तेल का अर्पण करतात? तर हनुमान द्रोणागिरी पर्वत घेऊन जात असताना भरत त्यांना बाण मारतो, तेव्हा त्यांच्या पायाला दुखापत होते, तेव्हा ते शेंदूर आणि तेल लावतात, त्यामुळे त्यांची दुखापत बरी होते. आणि हनुमानाला प्रत्यक्षपणे बघा शेंदूर आणि तेल वाहतात ना, कसा भाग दिलेला आहे. म्हणून आपण जी सेवा करत आहोत ती उत्तमाची सेवा आपल्याकडून व्हायला हवी. आपण आपल्या आई वडिलांचं ऐकत नाही. आपण आपल्या आई वडिलांचे बघा प्रत्यक्षपणे जे सेवा करायची आहे ती सेवा आपण करायला मागत नाही. जी शिकवण आपल्याला प्राप्त झाली आहे ती शिकवण आपण जी पिंडामध्ये बघा पेरणी सत्वगुणाच्या संवर्धनाची केली तर सत्वगुण उत्तमाची मिळतील ना. ज्या प्रकारे आपण एखादं झाड लावतो, त्या झाडाला असणारी फुलं, त्या झाडाला असणारी फळं, त्याचप्रमाणे आपण विश्वासाने आपण काय करत असतो, पाणी टाकत असतो. परंतु ते झाड आपल्याला आनंद देणारं असतं. त्याचप्रमाणे आपली सुद्धा मुलं, आपली सुद्धा मुली दुसऱ्यांना बघा दुसऱ्यांशी बोलत असताना आनंदाने बोलत असतील, परंतु कोणीतरी मत्सराने जर बोलत राहिला, रागाने कोणी बोलत राहिला तर शेवटी काय आहे, संवाद घडेल का? नाहीये, वादच घडणार आहे. म्हणून बोलायचं कसं? आज्ञा बघा, ज्याप्रमाणे मारुती राया आणि श्रीराम यांची भक्ती प्रत्यक्षपणे जो आदेश प्राप्त करून द्यायचे त्याचप्रमाणे जी आज्ञा द्यायचे त्याचप्रमाणे मारुती राया सेवेसी हजर. परंतु आपण सेवेसी हजर आहोत का? नाही ना. म्हणून प्रत्यक्षामध्ये आपल्याला जी शिकवण प्राप्त झालेली आहे त्या शिकवणीमध्ये बघा जी संगत प्राप्त झालेली आहे, सुसंगती सदा घडो, सुजन वाक्य कानी पडो, कलंकमतीचा झडो, विषय सर्वथा नावडो. आपल्यामध्ये सुद्धा चिंता येतच असते, संशय मनामध्ये उभा असतो, परंतु त्या चिंतेमुळे संपूर्ण आपण ग्रासून जातो. आपल्यावर संकट ओढवलं जातं, आपल्याकडे प्रसंग ओढवलं जातं. मग त्या प्रसंगाला, त्या संकटांना सामोरं जाण्याचं सामर्थ्य आपल्यामध्ये पुरवलेलं असतं, परंतु आपला देह तयार नसतो. समर्थ म्हणाले कार्याला फक्त उभा राहा, कार्यसिद्धीस नेण्यास श्री समर्थ आहेत. म्हणजे प्रत्यक्षपणे आपल्याला भाग दिलेला आहे, परंतु तो भाग आपण समजून घेत नाही ना. दिवस उत्तमाचा आहे, हनुमान जयंती आहे.
संकल्प करता यायला हवा. प्रत्येक ठिकाणी आपण जिथे जातो तिथे मंदिर पाहायला मिळतं की नाही, बरोबर की नाही? तिथे जाऊन आपण जोर जोरात म्हणतो बजरंग बली की जय, परंतु तिथे जाऊन आपण नमस्कार करणं आहेच. आणि इथे सुद्धा बघा, अंतरीचा अंतरात्मा आपल्या अंतरी आहे. उपासना कशी करावी, उपासनेचा भला मोठा आश्रय दिलेला आहे. ज्याप्रमाणे मारुतीराया श्रीरामाची भक्ती करत होते त्याचप्रमाणे आपल्याला सुद्धा भक्ती करता यायला हवी. आपण कधी भक्ती करत नाही, आपण कधी उपासना करत नाही, आपण देवाचं मंत्र, देवाचं नामस्मरण करत नाहीये. जिथून आपल्याला पुण्य मिळणार आहे ते आपण पुण्य कधी मिळवून घेत नाही. आणि जिथे आपल्याला बघा प्रत्यक्षपणे आनंद करायचा असतो, मजा करायची असते, तिथून आपल्याला पाप शेवटी घडत असतं, बरोबर की नाही? म्हणून समर्थ म्हणाले प्रत्यक्षपणे बघा, समर्थांनी 11 मारुतीरायांची बघा स्थापना केली की नाही, बरोबर की नाही? आपल्याला उत्तम प्रकारे उपासना करता यायला हवी, नामस्मरण करता यायला हवं. का वारंवार का सांगितलं? कारण ज्याप्रमाणे बघा मारुती स्तोत्रामध्ये जी ओवी लिहून ठेवलेली आहे ती ओवी आपल्याला लागू पडते. अणुपासून ब्रह्मांडा एवढा होते जातसे, तयासी तुलना कोठे मेरू मांधार धाकुटे. ज्याप्रमाणे हनुमंत स्वारी मारुतीराय बघा प्रत्यक्षपणे आपण पाहिलं, अणुपासून ब्रह्मांड, मारुतीरायाचं जी भक्ती होती ती निस्सीम होती, एकवचनी होती. परंतु आपण उपासना करत असताना आपण आपला देह कुठे आणि आपण कुठे, म्हणून त्यासी तुलना कुठे मेरू मांधार धाकुटे, बरोबर की नाही? म्हणून उपासना करत असताना मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही, याच प्रकारचं निवेदन ठेवून याच प्रकारची मागणी आपण देवाच्या चरणी नतमस्तक होऊन ठेवली पाहिजे आणि त्याचप्रमाणे नक्कीच पुरवठा प्राप्त होणार आहे. म्हणून आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. हनुमान जयंती आहे. ज्याप्रमाणे बघा आपण सण साजरे करत असतो त्याप्रमाणे सुद्धा नमस्कार करता यायला हवे. आनंदाचं वातावरण आपल्या घरामध्ये असतं ते आपल्याला टिकवता आलं पाहिजे. आणि त्याचप्रमाणे जसा आनंद आहे तो द्विगुणित कसा होईल त्यासाठी आपण आपला देह हा उत्तमाचा असला पाहिजे आणि त्याच प्रकारे आपल्याकडून उत्तमाची उपासना झाली पाहिजे. उपासनेचा भला मोठा आश्रय, उपासनेविना निराश्रयो, उदंड केले तरी जयो प्राप्त नाही. जय जय रघुवीर समर्थ.